शनिवारी नगर शहरामध्ये शहराच्या आमदारांच्या अठ्ठा हसातून आणि पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी तीन उड्डाणपुलांच्या कामाचं भूमिपूजन झाल्याची बातमी आपल्या सगळ्यांसमोर आता आलेली आहे ही सगळ्यांना माहिती आलेली वस्तुस्थितीमध्ये म्हणजे हा जो डी एस पी चौक आहे त्याच्यानंतर सह्याद्री चौक आहे आणि सर फार्मा चौक आहे तीन या तीन ठिकाणी हे पूल होतील असं त्यांनी सांगितलं आहे त्याचं भूमिपूजन त्यांनी केलं आहे आणि या कार्यक्रमाला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेचे सीईओ या दोन आय एस अधिकाऱ्यांची सुद्धा उपस्थिती त्या ठिकाणी होते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं त्यासाठीची प्रोव्हिजन त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे हा जनतेचा पैसा आणि जनतेच्या पैशात तर ते सगळं त्या ठिकाणी होणार आहे आणि हे करण्याची जबाबदारीच आहे ते काय म्हणजे करतात तुझे काय वेगळं काही नगरकारवरती मोठे उपकार करतात असं नाही आहे फार पूर्वी करायचं होतं पण ती उशीर का म्हणा पण शानपण सुचलं आहे पण अत्यंत धक्कादायक बाब याच्यातली समोर आली जे वास्तव आहे ज्याला या बाबतीतली माहिती आम्ही त्या ठिकाणी घेतली तर असं समजलं की त्या ठिकाणी या तीनही उड्डाणपुलांच्या कामासंदर्भामध्ये त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची निविदा प्रक्रिया टेंडर प्रोसेसचे ही झालेली नाही त्या ठिकाणी त्याच्यामुळे कुठला ठेकेदार अलॉट झालेला नाही त्या ठिकाणी वर्क ऑर्डर कारारंभ आदेश ज्याला आपण म्हणतो तोसुद्धा त्याच्यामुळे असण्याचं कारण नाही म्हणजे अशा पद्धतीनं ज्या कामाचं टेंडर नाही त्या कामाचं भूमिपूजन कसं काय केलं जाऊ शकतं हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे यातनं एकच दिसतं की यांना निवडणुकीच्या तोंडावरती नगरकारांची फसवणूक करायची आहे बरं हे काही आजचं नाही बरं का मागच्या पंचवार्षिकालासुद्धा शहराच्या आमदारांनी निवडणूक तोंडावरती असताना त्या ठिकाणी एम आय डी सीमध्ये या शहरातल्या हजारो मुलांना मी हाताला काम मिळणार असं म्हणत त्या ठिकाणी बनावट आय टी पार्क उभा केला होता तीसुद्धा फसवणूक होती आता हीसुद्धा फसवणूक त्या ठिकाणी आहे मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि तमाम नगरकरांच्या वतीनं राज्य सरकारच्या मुख्य सचिव आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रधान सचिव यांच्याकडे लेखी तक्रार त्या ठिकाणी केलेली आहे लेखी पत्र त्यांना पाठवलं आहे आणि मागणी केली आहे की अशा प्रकारची कोणती टेंडर प्रोसेस आलेली नसतानासुद्धा काम सुरू करण्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी जे दोन आय एस अधिकारी कलेक्टर आणि सी ओ यांच्या उपस्थितीत केले गेलेलं आहे त्याची सखोल चौकशी होऊन त्या ठिकाणी त्यांच्यावरती ते कारवाई झाली पाहिजे एक आणि दुसरं म्हणजे राहिला प्रश्न आमदारांचा आणि त्यांचा बालहट्ट पुरवण्याचं काम करणारे पालकमंत्री यांचा जनतेचा दरबार काही लांब नाही आहे निवडणुकाजवळ विधानसभेच्या जनता जाता त्यांना त्यांच्या या चुकीच्या दिशाभूल करणाऱ्या फसवणूक करणाऱ्या कामाबद्दल जो काही त्या ठिकाणी धडा शिकवायचा आहे तो शिकवण्याशिवाय राहणार नाही आहे यापूर्वीचा जो उड्डाण पूल आहे पहिला या शहरातला त्या उड्डाणपुलावर जे सातत्याने अपघात होत आहेत त्याच्यावर त्या ठिकाणी सदोष काम झालेलं आहे मलबा खाली पडतोय त्यातनं अपघात होत आहेत त्याच्या अपघातांची मालिका थांबायला तयार नाही त्यावेळेस आम्ही तिसरी देखील मागणी त्या ठिकाणी करतो आहे की जे जे उड्डाणपूल तीन शहरामध्ये व्हायचे आहेत तर त्या उड्डाण पुलाचं टेंडर प्रोसेस तुम्ही योग्य प्रकारे केली पाहिजे त्या ठिकाणी कॉम्पिटंट अशा ठिकेदारांना त्या ठिकाणी टेंडर भरण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची संधी दबावरहित संधी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे जसा हा ठिकेदार तुम्ही निवडला जेणे निकृष्ट काम पहिल्या उड्डाण पुलाचं केलं तसा ठिकेदार आम्हाला लोक आहे त्या ठिकाणी महापालिकेत बघितलं आम्ही खूप मोठा भ्रष्टाचार आत्ता झालेला आहे आपण सगळ्यांनी पाहिलं आयुक्त अजून फरार आहेत अटकपूर्व जामीन त्यांचा फिटाळलेला आहे त्याच्यामुळे या तीन उड्डाणपुलांच्या कामामध्ये कोणतीही टक्केवारी कुणालाही खायला मिळणार नाही असं भ्रष्टाचार न करता काम त्या ठिकाणी झालं पाहिजे त्याच्यामुळे अशा प्रकारे दिशाभूल करून फसवणूक करण्याचं काम जे शहराच्या आमदारांनी या तीन उड्डाण पुलांच्या कामातलं निवेदन नसताना त्या ठिकाणी केलेलं आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि जी तक्रार आम्ही राज्य शासनाकडे केलेली आहे अशी आशा करतो की त्या ठिकाणी या बाबतीत जी काही कारवाई त्या ठिकाणी व्हायला पाहिजे ती कारवाईसुद्धा होईल आणि लवकरात लवकर टेंडरची प्रक्रिया पूर्ण होऊन खऱ्या खुऱ्या पद्धतीनं कामाला सुरुवात त्या ठिकाणी होईल